पुन्हा नवीन कोरोनाची भीती दाखवली जाते. मनसे नेते sandipdeshpande यांनी ट्विट करत केंद्र सरकारवर टीका केली आहे. कोरोनाची लस घेतली ती कुचकामी ठरली की ती निव्वळ फसवणूक होती, असा सवाल sandipdeshpande यांनी उपस्थित केला आहे. तर देशामध्ये पुन्हा नव्या व्हेरियंटनं आता चिंता वाढवलेली असतानाच दुसरीकडे मनसे नेते sandipdeshpande यांनी ट्विट करत केंद्र सरकारवर टीका केली आहे. sandipdeshpande यांनी नेमकं काय ट्विट केलं आपण सविस्तर पाहूयात. देशात पुन्हा नवीन कोरोनाची भीती दाखवली जाते. मनसे नेते sandipdeshpande यांनी ट्विट करत केंद्र सरकारवर ही टीका केलेली आहे. कोरोनाची लस घेतली ती कुचकामी ठरली की ती निव्वळ फसवणूक होती, असा सवालही आता ट्विट करत sandipdeshpande यांनी उपस्थित केला.